हाय, हॅलो, नमस्कार. आणि आता पहा, आम्ही चाललो एका प्रोग्रामसाठी. माझा लेकसुद्धा मस्त रेडी झालेला आहे, गॉगल बिगल घालून टकाटक. बघू, आहे की नाही? चला, आता यायला किती वाजतील काही सांगता येत नाही. मस्तपैकी आवरले, निघालोय. साधं सिंपलच आहे, हो ना? आजचा पूर्ण ब्लॉग पहा तुम्ही. आज दिवसभरात आम्ही काय काय केलंय, काय काय खाल्लंय, कुठे कुठे फिरलोय, हो की नाही रे? देवांची मस्ती तर असतेच पूर्ण दिवसभराची. हं? आणि हा गॅदरिंगचा गॉगल आहे व्हाईट, हो, छान दिसतोय.
जुनावाला पण.
जुनावाला नको आता दाखवू, चल नवीनवालाच घातलेला दाखव, नवीनवाला. अगं बाई, हा हा छान दिसतोय. तो पण छान दिसत होता, हो ना? मग काय, <laughs> चला. सकाळी सकाळी उठलं ना की कामांची खूप घाई असते. तर पहा, आता अहोंचा डबा भरते. खिचडी केली. काल चतुर्थी उपवास, आज सोमवार उपवास. चला, काल तरी काही खिचडी नव्हती, थालीपीठच बनवली होती उपवासाची. आता म्हटलं चला आज खिचडी बनवूया. आणि खिचडी बनवली की कशी मुलांनासुद्धा आवडते, त्याच्यामुळं आधी डब्बा. आणि फक्त खिचडीवर पण जमत नाही. खिचडी बनवली की सगळ्यांनाच बनवावी लागते, मुलं लहान मोठे म्हणजे सगळ्यांनाच. थोडी ना थोडी ते खातातच. आणि आमच्या आहोंचं कसं असतं की त्यांना हिरव्या मिरचीचीच खिचडी जास्त आवडते, बनवावं लागतं कारण उपवास त्यांचा असतो ना. आणि मुलांना आवडते लाल मिरची पावडरमधली, तर ऑरेंज खिचडी म्हणतात. आणि आहोंना लागतो भरपूर असा बटाटा, तर आता त्यांना बनवायचं म्हटलं की भरपूर बटाटाही घालते. छान सॉफ्ट होते एकदम. डब्बा झाला. चिप्स पण हवेत ना तोंडी लावायला. चला आता पुढचं. चला तर सकाळी सकाळी नाश्त्यासाठी बनवते पोहे. पोह्यामध्ये इथे मीठ हळद घालून घेतलेली आहे. पोहे चांगले हडकलेत पहा, भिजवलेले. शेंगदाणे तळून सुद्धा त्याच्यामध्ये टाकलेत. नंतर टाकायचं आपल्याला कांदा टोमॅटो परतल्यानंतर. पहा, नाश्त्यासाठी पोहे बनवले. पोहे ना गरम गरम खाण्याची मजाच वेगळी असते, पण मुलं काय सगळं आवरता आवरता उशीरच करतात. चला, त्यांना आता गरम करून खायला देते. आणि पोहे ना गरम गरम खाल्ले ना, त्याच्यावर शेव, लिंबू पिळायचं आणि ओल्या खोबऱ्याचा किस, एक नंबर लागतात. चला, मुलांचं काय, त्यांच्या गतीने काम होतच राहणार, आपण आपल्या गतीने करायचं. भाज्या वगैरे आणल्या ना की आदल्या दिवशी आणल्या की निवडून ठेवता येतात, पण असं आयत्या वेळी वगैरे आणल्या ना की काय होतं की निवडायचं सकाळी सकाळी ताप वाढतो, कारण लगेच स्वयंपाकाला भाजीला काही नव्हतं म्हणून हा घेवडाच निवडलाय. ताजा ताजा पटकन निवडता येतो, सुकला की जरा निवडायला जड जातो. आणि आता त्याच काळ्या घेवड्याची भाजी केलेली आहे. आणि आता भाज्या पहा, आता मिरची भेंडी सगळं वेगळं वेगळं काढून ठेवते. कोथिंबीर पिशवीवर ठेवली आहे.
कांदे वगैरे. आणि आता दाखवते तुम्हाला भाजी. ही पहा, काळ्या घेवड्याची भाजी. दाणे उकडून घ्यायचे मिठात, मीठ घालून थोडंसं. खूप छान लागते बरं का ही भाजी भाताबरोबर. अगदी काही नाही, फक्त जिरे, मोहरी, लसणाची फोडणी द्यायची, कोथिंबीर घालायची वरतून आणि आपण फक्त हे मिठात शिजवून घेतलेले दाणे आणि ते पाणीसुद्धा यात वापरायचे. चवीप्रमाणे तिखट मीठ घालायचे. अगदी साधी सिंपल पण खायला एकदम टेस्टी लागणारी गावरान अशी भाजी आहे. याची चव कोणत्याच भाजीला नाही असं मी तर म्हणेल, कोणत्याच म्हणजे दाण्यांच्या भाजीला. घेवडा, पावटा, वाटाणा त्यापैकी ह्या घेवड्याला जरा जास्तच चव असते. मस्त भाजी उकळतीये, थोडीशी 2-3 मिनटं आणखी घट्ट करूयात, आटूयात. आणि ह्याचे काही दाणे ना स्मॅश करून घालायचे बरं का, म्हणजे हाताने असे थोडेसे चुरायचे आणि या रशामध्ये ते फोडणीत घालायचे. एकदम भारी भाजी होते, टेस्टी. करून पहा एकदा, जर कोणी करत नसेल तर अशा पद्धतीने. भातावर तर गरम गरम एकच नंबर, कांदा सोबत हवाय. लय भारी भाजी आहे, गावरान गावरान तडका आहे. आणि आता पहा उन्हाळा चालू झालेला आहे, जरा बाहेरून कुठे आलो की थंडगार काहीतरी प्यावंसं वाटतं. तर आता मी इथे पहा रोज सिरप आहे माझ्याकडे, मी याचं सरबत बनवते. हे तुम्ही मिल्कशेकमध्ये वगैरे पण वापरू शकता, पण इथे मी सरबत बनवलं आहे. याच्यामध्ये शुगर ॲड असते, पण तरी थोडीशी शुगर. आणि हे पल्प आहे, म्हणजे हा सिरप हे छान टेस्ट येते, मस्त थंड वाटतं एकदम गुलकंदासारखं. एकदा करून पहा, मस्त फ्लेवर आहे. आणि पहा हे घरचे शेंगदाणे आहेत, तर आता मी बनवते खारे शेंगदाणे. मस्त मंद गॅसवर घवळे घवळे छान खमंग असे भाजून घ्यायचे. नंतर आपण मिठाचं पाणी टाकणार आहोत. हे इमिजिएट खायला खूप छान लागतात खारे शेंगदाणे. भिजवून भट्टीसारखे करण्यापेक्षा असे खूप छान लागतात. चला आता आपण मस्त खमंग खरपूस भाजून घेऊयात आधी, नंतर पुढची प्रोसेस. आणि पहा मंद गॅसवर भाजत भाजत पहा सालपट भात आता उकलायला लागलंय. तोपर्यंत इथे मी मिठाचं पाणीसुद्धा रेडी केलेलं आहे. आम्ही सैंधव मीठ खातो त्यामुळे पाणी असं दिसतंय. अजून छान भाजून घेऊयात. भाजायला लागलेतच. आणि पहा मस्त असे भाजलेले आहेत. आणखी जरा 1 मिनटं भाजूयात. तडतड करतायत पहा, असा आवाज यायला लागला ना तडतड की समजून जायचं छान भाजलेले आहेत. आता मिठाचं पाणी ॲड करणार आहोत आपण. गॅस बारीकच आहे, म्हणजे छान कुरकुरीत होतात एकदम शेंगदाणे.
हे पहा, आतल्या शेंगदाण्याचा पण रंग बदललाय, मस्त भाजलाय आतून. चला आता मिठाचं पाणी ॲड करायचं या स्टेजला. असे घरगुती पद्धतीने खारेदाणे केले ना भारी लागतात. मीठ जरा थोडंसं चांगलं जास्त घालायचं, खारट चांगले लागतात ना म्हणून. आता हलवत राहायचं पाणी आटेपर्यंत. आता होत आहे कोरडं. आणि पहा पाणी आता सुकलेलं आहे, छान मीठ लागलेलं आहे सगळ्या शेंगदाण्यांना. पहा पांढरा दिसतंय ना, रंग बदलला आहे मस्त. आता हे थंड झाले ना थोडे, एकदम खायला मस्त क्रंची लागणार. टाइमपास म्हणून केलेत हे. एकीकडे कुकर होतोय. चला या खारे शेंगदाणे खायला. खाण्यासाठी खारेदाणे रेडी झालेले आहेत. थंड होऊ द्या.